Friends, welcome to Mahi's YouTube channel. आज आपल्याला झाडं लावायची आहेत, म्हणजे ट्री प्लांटेशन करायचं आहे. माहीला पहिला वर्ष पूर्ण झाला आहे, तर तीनशे पासष्ट झाडं लावायची आहेत आणि यांनी ठरवले की जशी Mahi मोठी होईल तशी दुप्पट झाडं लावत जायचं. तर आज बाबांची पुण्यतिथी पण आहे, मग याच दिवशी करूया हा चांगला कार्य. तर काल त्यांनी खड्डे खड्डे खोदून घेतलेत आणि आज झाडं लावायची आहेत. त्यांनी स्टार्ट पण केलंय तिकडं. आता मी आणि Mahi जातोय आणि झाडं लावूया, बघूया. तर आता आम्ही आलो शिरवलीला. ह्यांचा अजून झाडं लावायचाच कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही आता फोटोची पूजा करतो बाबांची. नाही आणि ते पाणी, पाऊस जोरात आहे, जोरात. आता कशी झाडं लावत असते काय माहिती. आणि ट्री प्लांटेशन करून आलेले आहेत आपले महारथी. काय हो, किती झाडं लावली?
दोनशे साठ झाली आता.
आता किती बाकी आहेत?
आता शंभर हे एकशे पाच राहिले. Mahi
हा थांबा काढता. जेवून झालंय आणि Mahi बसली टाइमपास करत आणि अजून शंभर झाडं बाकी आहेत. आणि तिथे झाले सगळ्यांचं पाया पडून झालंय आणि ही झाडं लावायला प्लॅनिंग चालली शंभर झाडं काय करायची. आणि इकडे पाणी पडतंय. काय प्लॅन मग आता शंभर झाडांचा?
आता शंभर राहिले ते आता ब्रेक मध्ये. आम्हाला व्हिडिओ करायला पण नाही भेटली, एवढा पाऊस होता.
हा मग फोटोज व्हिडिओज मध्येच मध्येच ऍड करा, काय फोटोज काढले असतील. तर आता आम्ही आलोच झाडं लावायला. मी, दीदी, Mahi आणि ते. त्यांनी किती झाडं लावली हो?
आता तीनशे साठ झाली, आता पाच राहिलेत.
हा
अं, तर ती दोन इथे लावू, बाकी पुढे लावू.
हा तर पाच लास्ट जी झाडं आहेत ती आम्ही तिघी लावणार आहोत. तर लावूया आता तिथे खड्डा करायला.
चल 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 Mahi.
चला.
झाडा का?
हे हे भाऊ काय खड्डे काढायला होते का?
हा.
दोन दिवस लागले तुम्हाला खड्डे करायला ना?
काल एक दोनशे खड्डे के- केलेले, आज उरलेले.
आणि एवढा पा- पाऊस होता तरी पण.
हा कोण लावणार?
तर माहीला लावा एक झाड.
Mahi चल झाड लाव.
घे. Mahi घाबरली.
घ्या लावा.
काय करू हो, ठेवू का?
असे सगळ्या पिशव्यांचं प्लास्टिक फाडायचा आणि नंतर ते ह्याच्यान टाकायचं आणि मग वरून माती टाकायची.
हम्म. मग खड्डा केलेला होता म्हणून इझी पडला ना.
हा, नाही तर भरपूर पाऊस होता ना आज.
आपण अं, किती पुढच्या वर्षी येऊ इथं गावदेवीच्या मंदिराच्या इथं, लक्षात ठेवायला आपण इथे लावलेली म्हणून.
जमल का?
नको.
जांभळीचा झाड आहे.
आता हे दुधी लावणार कुठलं आहे?
जांभळीच जांभळी
जांभूळ. जांभूळ. माईला विचारा, जांभूळ भेटतील का आपल्याला?
आहे.
जांभूळ भेटतील का आम्हाला?
हा तीनशे त्रेसष्ट वा, हा तीनशे चौसष्ट वा आणि शेवटचं झाड तिकडं लावणार.
तर आपला mission three sixty five complete झालेला आहे. तीनशे साठ झाडं लावली यांनी आणि फक्त पाच लावायला आमच्यावर थांबले आणि आम्ही ते लावले.
ते गाडीत ठेवलेली पाच झाडं.
हो, आणि आणि तेवढी झाडं लावली. अं, दोन दिवस खड्डे.
एक दिवस पहिले.
आणि के- तुम्ही कोण कोण होते एवढे?
हे बघ, हे या रस्त्याला पूर्ण.
अच्छा, या रस्त्यात लावलेत का?
हा, या पट्ट्यात आपण एकशे सत्तर झाडं लावलेत या पट्ट्यात आणि गावाच्या वरती दीडशे.
अच्छा, ओके. म्हणजे मस्त झालं ना आणि असं एकदम रिलीफ वाटतं ना, काहीतरी केलं असं वाटतं ना.
हा.
आता Mahi माहीने पण झाड लावलंय. आता आपण पुढच्या वर्षी बघू आपले झाड कशी मोठी झाली. त्याच्यात ना दहा तरी मोठी झाली तरी बस ना. जो हेतू होता तो सक्सेसफुल असा समजू आम्ही. आणि पुढच्या वर्षी म्हणजे सतत करतच राहायचं आहे, आता चालूच ठेवायचं आहे असं यांचा हे की मी दरवर्षी लावणार म्हणजे लावणार. आणि मे बी अजून याच्यावरून बघून पण लोक पण लावायला सुरुवात करतील ना.
जी आपण काल झाडं लावली त्यांना सपोर्ट म्हणून आज आपण एक काठ्या लावणार आहोत. काही झाडं होती जी स्ट्रेट उभी राहत नव्हती म्हणून आपण त्यांना काठीचा सपोर्ट देऊन बांधणार आहोत. हा गाडी में हो रस्सी ले, मशीन आगे रखना.
तर झालाय आमचा कम्प्लीट आणि आता आम्ही जातो घरी. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत गुड बाय.